नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
आणि घोषणा एवढी जोरदार झाली पाहिजे की संपूर्ण तलवाडा हादरला पाहिजे. बोला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. संपूर्ण विश्वाला शांततेचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वृत्त गेले, वृत्ताविना शूद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगत स्त्री शिक्षणाचा खऱ्या अर्थाने पाया रचणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व अंधकाराच्या जगात राहून या दीनदुबळ्यांचं दुःख जगासमोर आणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. ज्यांच्या हातात तलवार आली ते छत्रपती झाले. वर्गाच्या बाहेर बसून बाबासाहेब विश्वरत्न झाले आणि अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळेत जाऊन साहित्यरत्न झाले, साहित्यरत्न झाले. तर आज अण्णाभाऊ साठे यांना मी सर्वप्रथम तर विनम्र अभिवादन करून माझ्या भाषणातून आपल्या सर्वांचं मन जिंकण्यासाठी इथे उभे आहे. तर घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, अण्णाभाऊ साठेंच्या विचाराशिवाय पर्याय नाही याच महाराष्ट्राच्या मातीला, याच महाराष्ट्राच्या मातीला. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले आणि त्यांनी 35 कादंबऱ्या, 13 कथा, पटकथा, नाट्यसंग्रह, लावणी एवढ्या सगळ्याची निर्मिती केली. यावरून मला एक प्रसंग आठवतो. आम्हाला आठवीला एक धडा होता. त्या धड्याचं नाव अण्णाभाऊंची भेट. त्या धड्याचे लेखक होते विठ्ठल उमप. तर नाही का अण्णाभाऊ साठेंनी विठ्ठल उमपला भेटण्यासाठी बोलावलं. विठ्ठल उमप अण्णाभाऊ साठेंना भेटण्यासाठी गेले तेव्हा ते एका हॉटेलवर थांबले आणि त्यांनी त्या हॉटेलवाल्यांना विचारलं की अण्णाभाऊ साठेंचं घर कुठे आहे? तेव्हा तो हॉटेलवाला बोलला की इथून 5व्या नंबरची झोपडी आहे ती अण्णाभाऊ साठेंची आहे. वरून पाऊस पडत होता, खाली चिखल होता. विठ्ठल उमप चालता चालता त्यांचे पाय भरले. त्यांच्या मनामध्ये विचार आला, एवढा मोठा महापुरुष आणि ते असल्या गल्लीमध्ये राहत आहेत जिथे चालण्यासाठी नीट रस्ता सुद्धा नाही आहे. नंतर मग ते एका झोपडीजवळ आले. ते एका बाईला म्हणाले, अहो अण्णाभाऊ साठेंचं घर कोणतं आहे? तेव्हा ती बाई म्हणाली, मी आज अण्णाची कारभारी. ते बोलले, अहो मी अण्णाभाऊ साठेंबद्दल बोलतोय. तेव्हा ती बाई म्हणाली, हो हो मी पण अण्णाभाऊ साठेंबद्दलच बोलतोय. तेवढ्यात अण्णाभाऊ साठे आले. त्यांच्या अंगावर एक बनियान होती आणि ती देखील मळकी. तेव्हा त्या विठ्ठल उमपच्या मनात आलं की एवढे मोठे महापुरुष आणि ते अशा कपड्यामध्ये. विठ्ठल उमप अण्णाभाऊ साठेंच्या घरात गेले. ते एका तुटलेल्या बाजीवर बसले. त्यांनी घरामध्ये निरीक्षण केलं तेव्हा त्यांना एक चूल, 2 भांडे दिसले, एक टेबल आणि एक खुर्ची आणि एक चष्मा दिसला. आणि तो चष्मा अण्णाभाऊ साठे घालायचे आणि ते चष्मा देखील तुटलेला होता. अण्णाभाऊ साठे त्यांना दोऱ्याने बांधून घालायचे. तेव्हा एवढं सगळं बघून विठ्ठल उमपला वाटलं की असं का, एवढे मोठे महापुरुष आणि ते एवढ्या गरीब परिस्थितीमध्ये? तेव्हा विठ्ठल उमप अण्णाभाऊ साठेंना म्हणाले की अण्णाभाऊ साठे, मॅक्सिकोला तुमच्या साहित्याच्या नावावर खूप सारी संपत्ती आहे, जर ती तुम्ही हडपली तर तुमच्याकडे खूप सारं मालधन होईल आणि तुमच्याकडे गाडी, बंगला, एक चांगला टेबल, रुबाबदार कपडे असतील. तेव्हा अण्णाभाऊ साठेंचं उत्तर ऐकून हृदय भरून आलं. अण्णाभाऊ साठे बोलले, विठ्ठला, तुला माहिती आहे का, मी एवढं सगळं लिहितोय ते फक्त वास्तवामुळे लिहितोय. जे मी फक्त ह्या दीनदुबळ्यांचं दुःख जगासमोर मांडतोय आणि जर मी रुबाबदार कपडे घातले, मी बंगल्यामध्ये राहिलो तर मला हे वास्तवाचं लिहिता येणार नाही. माझं फक्त ते लिहिणं होईल ते काल्पनिक होईल, म्हणून मला रुबाबदार कपडे, ते मालधन नकोय. एवढे असे विचार असतात फक्त महामानवाचे. अहो, आपले सगळ्यांचं तर खूप भाग्य आहे की ज्यांची फकीरा ही कादंबरी अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध आहे ते अण्णाभाऊ साठे याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहेत आणि आपण देखील याच महाराष्ट्राच्या मातीमधले आहोत. एवढं मी इथेच थांबते. माझ्या दोन शब्द माझ्या विचारमंचाला इथेच पूर्णविराम देते व जाता एवढंच म्हणेल, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही असा माझ्या अण्णाभाऊ साठेंचा धरारा धरारा.
म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एक साहित्यरत्न, साहित्य सम्राट म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अशा साहित्यरत्नास प्रथम त्रिवार वंदन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही, पण तरीही अण्णाभाऊंनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर, लेखणीच्या बळावर साहित्य क्षेत्रात खूप मोठी झेप घेतली. त्यांनी सर्वसामान्यांना सहज समजेल अशा ग्रामीण भाषेतून लेखन केले. त्यांनी अण्णाभाऊ साठे हे समाजसुधारक व क्रांतिकारक विचारसरणीचे लेखक होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आपल्या साहित्यातून जनजागृती केली. एवढेच बोलून मी माझे दोन तीन शब्द संपवते. जय अण्णा, जय लोकजी.
कहते हैं ना अण्णाभाऊ साठे, गिराने के लिए लोग धक्का तो क्या सहारा भी देते. आदरणीय व्यासपीठ, मेरे गांव लोग और आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम शेख सादिया फेरोज. मैं इयत्ता 9वीं अ क्लास में पढ़ती हूँ. डॉक्टर तुकाराम भाऊराव साठे, इनका जन्म 1 अगस्त 1920 में हुआ, जिन्हें अण्णाभाऊ साठे के नाम से जाना जाता है. ये एक मराठी समाज सुधारक और लोक कवि थे. अण्णाभाऊ साठे का जन्म एक मांग हिंदू समाज में हुआ था. उनका लेखक सामाजिक अंबेडकरवादी झुकाव के थे, जो शुरू में दलित सत्य का सद्भाव करना चाहता थे. उन्हें संयुक्त महाराष्ट्र में आंदोलन महत्वपूर्ण भूमिका निभाई. अण्णाभाऊ साठे साहित्य परिवर्तन की दिशा और प्रेरणा बनाया गया. धन्यवाद. जाते जाते यही कुछ बोलूंगी. सरणावर जाताना मला एवढेच कळले होते, सरणावर जाताना मला एवढेच कळले होते, मरणाने तर झाली सुटका, जगायला मात्र धडे होते. धन्यवाद.
ही माझी नम्र विनंती. सर्वांनी सन्माननीय व्यासपीठ व उपस्थिती मान्यवर, माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जमलो आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे केवळ लेखक नव्हते, तर ते कवी, लोककवी, समाजसुधारक आणि क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. अतिशय गरिबीत त्यांचे बालपण गेले. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभाव यामुळे शिक्षण घेता आले नाही. तरीही त्यांनी अनुभवातून, लोकजीवनातून आणि मेहनतीच्या बळावर साहित्य संपदा निर्माण केली. अण्णाभाऊ साठे यांचे लेखन हे समाजातील शेवटच्या माणसासाठी होते. त्यांनी सुमारे 35हून अधिक कादंबऱ्या, 15 नाटक आणि असंख्य पोवाडे, लावण्या, गीते लिहिली. त्यांची फकीरा ही कादंबरी विशेष गाजली. त्यांनी दलित समाजाच्या व्यथा, संघर्ष आणि बंडखोरी अत्यंत प्रभावीपणे मांडला आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या पोवाड्यांनी समाजाला जागृत केलं आणि त्यांचे शब्द हे अन्यायाविरुद्ध उठलेली क्रांतीची हाक ठरली. अशा या थोर साहित्यिक लोकशाहीराला माझे मनपूर्वक अभिवादन. जय हिंद, जय लहुजी.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती. आज मी काय आता सर्वांनी खूप मोठी मोठी भाषणं केलेली आहेत, मी काही जास्त बोलणार नाही, फक्त शुभेच्छा द्यायला उभा राहिलो आहे. तर अत्यल्प शिक्षण, अण्णाभाऊचं अत्यल्प शिक्षण, पण अण्णाभाऊंनी त्यानंतर लिहिलेले साहित्य आणि त्या साहित्यावर आज बरेच लोक एका एका शब्दावर PhD करत आहेत. तर माझी सर्व समाजातील तरुण मुलाला एवढं सांगायचं आहे किंवा एवढी विनंती आहे की जर 1.5 दिवस शिकून एखादा व्यक्ती एवढं साहित्य लिहून आणि आज त्या साहित्यावर एका एका शब्दावर जर लोक PhD करून म्हणजे विद्वान होत असतील, तर आपण यातून एवढाच बोध घ्यायचा आहे की आपण सुद्धा आता शिक्षणाच्या संधी खूप उपलब्ध झालेल्या आहेत. शासनाने विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी असतील, मुलींसाठी असतील, शिक्षणाच्या एवढ्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत की आपणही त्या पद्धतीनं शिक्षण घ्यावं, ते ठेवावं आपलं. बाकी सर्व इथं समजदार लोक आहेत, यांना म्हणजे सांगायची काही गरज नाही. तर माझा विद्यार्थ्यांना एवढा संदेश आहे की शिक्षणाच्या संधी जेवढ्या तुम्हाला जास्त मिळतील तेवढ्या त्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा. स्वतःचा, कुटुंबाचा, समाजाचा, महाराष्ट्राचा आणि भारताचं नाव मोठं होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. तो आणि मला इथं अध्यक्ष म्हणून बोलवलं, संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
झोपडीतच जन्माला येते, महालात जन्माला येतात, ती फक्त गरिबांची रक्त पिणारी ढेकणं. ही कला जोपर्यंत महापुरुषांच्या विचारांनी धारण होत नाही, तोपर्यंत खरोखर ही कला या ठिकाणी संपन्न होत नाही.
हा अविनाश, बोल ना.
चला चला साबळे.
हा हा हा.
सरांना जायचंय.
नमस्कार, माझे नाव अदिती साबळे. मी आज तुम्हाला